Hello everyone, good morning, welcome back to the channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे गुरुवार, दत्तजयंती आहे आणि त्याचबरोबर ना मी अकरा गुरुवारांचं व्रत केलं होतं. सो आज माझा अकरावा गुरुवार आहे. सो मला उद्यापन वगैरे देखील करायचं आहे. त्यासाठीच ना थोडंसं लवकर उठले आहे मी. पटपट सगळी कामं जी आहेत ती मला आवरायची आहे, स्वयंपाक वगैरे आवरून घ्यायचा आहे. आणि आज वॉकिंगला देखील गेले नाही, कारण आज दांडी मारली वॉकिंगला आणि जे आहे उठल्या उठल्या पहिला कामाला लागलेली आहे. तर आज मी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ठरवल्या होत्या, म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण दिवस जे आहे मला शूट करायचा होता. त्याचबरोबर पूजेची मांडणी, व्रताबद्दल मला सगळं जे आहे सांगायचं होतं डिटेल, आणि त्याची भरपूर अशी मी तयारी केली होती. म्हणजे पूर्ण असं जे माझ्या डोक्यात होतं की कसं कसं काय शूट करायचं वगैरे सगळं जे आहे मी प्री प्लॅन करून ठेवलं होतं. पण म्हणतात ना की आपण ज बऱ्याचदा आपण ठरवतो आणि त्याप्रमाणे गोष्टी घडत नाहीत. आता याच्या मागेही कारणं असतात, फक्त ते आपल्याला कळून येत नाहीत. तर झालं असं की घरातली सगळी कामं जी आहेत मी पटापटा आवरून घेतली, स्वच्छता सगळी करून घेतली आणि त्यानंतर आंघोळीला गेले, आंघोळ वगैरे करून घेतली. आणि मी असं ठरवलं होतं की घरातली बाकीची मंडळी जी आहेत बाहेर जाण्यापूर्वी म्हणजे राशी स्कूलला वगैरे जाण्यापूर्वी ना सगळी पूजा वगैरे आवरून घ्यायची, वाचन देखील करून घ्यायचं असं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे गोष्टी घडतही होत्या. आंघोळ वगैरे झाली, पूजेची मांडणी करायला मी बसले. एक छान असा अँगल मी जे आहे पकडून माझं ट्रायपॉड वगैरे ठेवून दिलं, मोबाईल शूट करायला ठेवून दिला. आणि झालं असं की तो मोबाईल कधी बंद पडला मला कळलं पण नाही आणि परत मी चेक पण नाही केलं की हा बाबा शूट होतं आहे की नाही, कारण तिथे माझी चूक झाली आणि मला वाटलं की शूट होतं आहे मोबाईल आणि स्टोरेज फुल असं दाखवत होतं आणि ते शूट काय झालंच नाही. आणि माझा इतका नंतर पूजा सगळं आवरल्यानंतर मी पाहायला गेल्यानंतर माझा इतका मूड ऑफ झाला, भरपूर म्हणजे भरपूर मूड ऑफ झाला. नंतर असा विचार केला की राहू देत, शूट नाही झालं तरी पण आपली पूजा अगदी व्यवस्थित पार पडली, हे अकरा गुरुवार व्यवस्थित पार पडले, ह्याचं एक समाधान होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला पुढचा दिवस तरी शूट करूयात आणि पुढे काय झालं ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर बाकी सगळ्या गोष्टी सोडल्या तर माझं व्रत जे आहे खूप छान झालं. एवढंच काही मी तुमच्यापर्यंत ते माझं पूर्ण दिवसाचं रुटीन पोहोचवू शकले नाही याची मला खंत आहे. बाकी दिवस माझा छान गेला, पण थोडासा जे आहे मला तुमच्या सगळ्यांसोबत शू शेअर करायचं होतं की कशी पूजा मी केली वगैरे किंवा स्वयंपाक जो होता कसा आवरला, हे सगळं मला तुम्हाला तुमच्याशी शेअर करायचं होतं. पण ते काही कारणामुळे झालं नाही. असं म्हणतो ना की बऱ्याचदा आपण ठरवतो पण गोष्टी तशा होत नाहीत आणि यामुळे काही ना काहीतरी चांगलंच रिझन असतं आणि असा पॉझिटिव्ह विचार करूनच चालायचं असतं. तरी देखील जितकं मी शूट केलं होतं मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर दीप अमावस्यापासून माझ्या व्रताची मी सुरुवात केली होती, म्हणजे श्रावणापासून मी सुरुवात केली होती आणि मार्गशीर्षमध्ये माझी जे आहे व्रताची सांगता झाली. त्यात आजचा दिवस म्हणजे माझ्या उद्यापनाचा दिवस हा दत्तजयंतीचा होता आणि खरंच खूप छान असा हा योग आला होता. आणि इतक्या चांगल्या दिवशी म्हणजे दत्तजयंती दिवशी जे आहे माझ्या व्रताची सांगता होत होती आहे, हा यामध्ये मला खूप आनंद होता आणि हे अकरा गुरुवार अगदी यथासांगपणे पार पडले आणि स्वामींची ही सेवा करण्याचे मला भाग्य मिळाले हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हॅलो एव्हरीवन, तर तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज माझा अकरावा गुरुवार आहे. स्वामी समर्थांचा अकरा गुरुवारचं व्रत मी केलं होतं आणि आज सांगता करते आहे आणि पूजा वगैरे माझी आवरलेली आहे. पुस्तकाचं वाचन देखील झालेलं आहे. सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर तसेच केस बांधले होते आणि तसेच साडी वगैरे गुंडाळून मी पूजा वगैरे आवरून घेतलेली आहे मी. आता स्वयंपाक माझा अर्धवट झालेला आहे आणि त्यात माझं सिलेंडर संपलं आहे. आता मी सिलेंडरची सिलेंडरची जे आहे बघू आता ॲडजस्टमेंट कुठून होते. मिस्टर तर कामाला गेलेले आहेत, त्यांना आत्ता येणं शक्य नाही आहे. सो बघते कुठून ॲडजस्ट होतं का सिलेंडर आणि मग बाकीचा स्वयंपाक जो आहे आवरते. ॲक्च्युली मला लवकर स्वयंपाक आवरायचं होतं, सो सगळं जे आहे लवकर लवकर मी आवरलं होतं, पण सिलेंडर संपून सगळा घोळ झाला आहे आणि अशा प्रकारचे अडथळे येत राहतातच. पण बघू आता सिलेंडर मी कसं ॲडजस्ट होतं काय होतं, मग त्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरेन. पूजा पूजा वगैरे माझी झालेली आहे. साडी मी तशीच कशी कशी गुंडाळून जी आहे पूजा आवरून घेतली होती. त्यानंतर स्वयंपाकासाठी मी रव्याची खीर बनवली आहे. खीर माझी झाली आहे ऑलमोस्ट डन. बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत मी. फक्त आता मला डाळ भात वगैरे सगळं बनवायचं आहे अजून. सो चला बघूया आता कसं कसं काय काय होतं पुढे ब्लॉगमध्ये. तर फायनली आत्ता मला सिलेंडर भेटलं आहे. जवळजवळ साडेदहा पावणे अकराच्या सुमारास जे आहे सिलेंडर संपलं होतं आणि पावणे अकरा नाही अकरा सव्वा अकराच्या दरम्यान जे आहे सिलेंडर संपलं होतं आणि आत्ता वाजलेले आहेत दोन. तर इतका वेळ जो आहे वेस्ट गेलेला आहे. स्वयंपाक माझा अर्धवट राहिला होता. सकाळी लवकर उठून सगळं पूजा वगैरे सगळं व्यवस्थित आवरलं होतं आणि सिलेंडर संपला आणि गोंधळ झाला. मिस्टर कामाला जाण्यापूर्वी जर सिलेंडर संपलं असतं ना ते काहीतरी ॲडजस्ट करून गेले असते, पण मला एकटीला धडपड सगळी करावी लागली. याला विचार त्याला विचार, इकडून ॲडजस्ट कर. आणि फायनली आता मला सिलेंडर भेटलं, मी जोडलं वगैरे आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. ॲक्च्युली मला दुपारीच ना जे आहे उद्यापनचं जे प्रोसेस असते सगळे, म्हणजे मी एक पाच मुलांना बोलवून ना त्यांना जीव वगैरे घालणार होते, पण ते सगळं जे आहे मला आता इव्हनिंगला करावं लागणार, कारण आता बराच वेळ झालेला आहे आणि आता जेवणाची वेळ होऊन जाईल हे सगळं आवरेस्तोवर. सो म्हटलं राहू दे, जे आहे संध्याकाळीच आपण जे आहे करूयात. सो चला स्वयंपाक आवरते मी. तर बघा अशा प्रकारचा जो आहे माझा काही दिवस होता आणि उद्यापन वगैरे देखील मी छान व्यवस्थित पार पडलं. माझ्या घरच्या तीन कन्या आणि बाहेरच्या थोड्या अशा कन्यापूजन वगैरे करून घेतलं, गोडधोड वगैरे त्यांना खायला दिला. तर त्या सगळ्या गोष्टी काही मी शूट केल्या नाहीत. तर हा व्हिडिओ जो आहे शूट करण्याचं कारण हेच की बघा मी इतक्या साऱ्या गोष्टी ठरवल्या होत्या, असं करेन तसं करेन, म्हणजे शूट करण्याच्या बाबतीतल्या त्या काही झाल्या नाहीत. अगदी पूजा माझी व्यवस्थित पार पडली, उद्यापन वगैरे सगळं अगदी व्यवस्थित झालं. अडथळे कशात आले? शूटमध्ये अडथळे आले, पण ते काही इतकं महत्त्वाचं नव्हतं आजच्या दिवशी. म्हणजे पूजा महत्त्वाची होती, शूट करणंही महत्त्वाचं होतं, कारण मला ते तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं होतं. पण बऱ्याचदा ना आपण ठरवतो तशा गोष्टी होत नाहीत आणि दुपारपर्यंत जे आहे मला खूप सारे ते अडथळे आले, मोबाईलच्या इश्यूमुळे, सिलेंडरमुळे म्हणा, झालेली गडबड वगैरे. मग त्यानंतर मी जे आहे शूट करायचं बंदच करून टाकलं. ऑब्व्हियसली थोडाफार मूड ऑफ होणारच, कारण मी दिवसभराचं रुटीन तुमच्याशी शेअर नाही करू शकले, माझी पूजा तुमच्याशी शेअर नाही करू शकले, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं असा विचार करून ना मी थोडंफार जे शूट केलं होतं ते तुमच्याशी शेअर करते.
शेवटी तुम्ही.
माझी सगळी यूट्यूब फॅमिली आहात आणि माझं रुटीन व्लॉग जे आहे मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि आजचा काहीसा हा दिवस असा होता मिक्स फिलिंगचा. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आणि हो, एखादा व्हिडिओ शूट करायचा म्हणजे त्याच्यामागे किती मेहनत असते, काय काय अडथळे असतात, हेही मला तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.